नमस्कार, आज आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला उद्योग सुरू करण्यासाठी दहा लाख रुपयापर्यंतचं कर्ज, त्याचबरोबर जर तुमचा जुना उद्योग असेल तरी देखील तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत दहा लाख रुपयापर्यंतचा कर्ज घेता येतो आणि त्याच्यावर तुम्हाला साडेतीन लाख रुपयापर्यंत शासनामार्फत अनुदान दिला जातो. तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत भरपूर प्रकारचे उद्योग सुरू करता येतात, ज्याच्यामध्ये बेकरी उद्योग आहेत, दुधावर आधारित उद्योग आहेत, फरसाण, पापड, मसाले, चिप्स, लोणचं, डाळ, बेसन मिल, अजून भरपूर प्रकारचे जे उद्योग आहेत ते तुम्ही ह्या योजनेअंतर्गत सुरू करू शकता. तर ह्याच योजनेची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये आपण योजनेअंतर्गतची पात्रता, अटी शर्ती, आवश्यक कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया संपूर्ण माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पार्ट वन, योजनेचे फायदे. ह्या योजनेअंतर्गत आपल्याला नव्याने उद्योग सुरू करण्यासाठी किंवा जर तुमचा जुना उद्योग असेल तर त्याला वाढवण्यासाठी तुम्ही ह्या योजनेअंतर्गत लोन घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही वैयक्तिक कर्ज दहा लाख रुपयापर्यंतच्या मर्यादेसह ह्या योजनेअंतर्गत तुम्ही कर्ज करू शकता आणि हा याच्यावर तुम्हाला साडेतीन लाख रुपयाच्या शासनामार्फत अनुदान मिळतो. योजनेअंतर्गत स्वतःचा सहभाग हा पाच टक्के किंवा दहा टक्के पर्यंत असतो आणि उरलेली रक्कम ही आपल्याला साठ टक्के किंवा पासष्ट टक्के रक्कम ही बँकेकडून कर्ज स्वरूपात घ्यावी लागते. पार्ट टू, योजनेअंतर्गत पात्रता. ह्या योजनेअंतर्गत अर्जदाराची वय किमान अठरा वर्षे पूर्ण असायला पाहिजे. शिक्षणाची अट नाहीच आहे. ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, महिला असो किंवा पुरुष असो, सर्व ह्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ह्या योजनेअंतर्गत कास्टची अट पण नाही आहे, कोणी पण अर्ज करू शकतो ह्या योजनेअंतर्गत. फक्त तुम्हाला एवढा लक्षात घ्यायचा आहे की अन-, तुमचा जो उद्योग आहे तो अन्न प्रक्रियेवर आधारित असायला पाहिजे. पार्ट थ्री, योजनेअंतर्गत करता येणारे व्यवसाय. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला भरपूर प्रकारचे व्यवसाय तुम्हाला दिसत आहेत, त्यांच्या आधारावर तुम्ही कुठल्या पण प्रकारचा व्यवसाय करू शकता. सोबतच जर तुम्हाला काही अडचणीत असेल तर जी आर ची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या हे समजावून दिलेलं आहे की तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. पार्ट फोर, योजनेअंतर्गत लागणारी कागदपत्रे. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे जर आपण बघायला गेलो तर केवायसी डॉक्युमेंट म्हणजेच Aadhaar card, PAN card, photo, उद्योग सुरू करायचा आहे त्या जागेचा पुरावा, जर तुमच्या मालकीची असेल तर टॅक्स रिसिप्ट आणि जर रेंटने असेल तर रेंट एग्रीमेंट तुम्हाला द्यावा लागतो. त्यानंतर जर मशिनरी परचेस करत असाल उद्योगामध्ये लागण्यासाठी तर त्यांचे कोटेशन, कोटेशन म्हणजेच किमती पत्र ज्याला आपण म्हणतो ते आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर महत्वाचा म्हणजे प्रकल्प अहवाल सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी सबमिट करावा लागतो अर्ज करताना. प्रकल्प अहवाल म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट. पार्ट फाईव्ह, अर्ज व अर्ज प्रक्रिया. आपण आतापर्यंत योजनेचे फायदे, योजनेअंतर्गत पात्रता, योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय असते हे संपूर्ण माहिती आपण बघितली. आता आपण बघणार आहोत अर्ज आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर ह्या योजनेअंतर्गत दोन प्रकारे अर्ज के-, केला जातो, ज्यामध्ये तुम्ही अर्ज ऑफलाईन करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा करू शकता. तर ह्यामध्ये सर्वात अगोदर जर आपण ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आपण P M F M E ह्या पोर्टलवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही फिलअप करू शकता. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत आहे तो पोर्टल. तर इथे पोर्टलवर गेल्यानंतर बघा तुम्हाला उजव्या बाजूला लॉग इन हा बटन दिसत असेल तर लॉग इन ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अप्लिकंट न्यू रजिस्ट्रेशन अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सर्वात अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या समोर बॅक टू लॉग इन हा बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून तुमचे जे जेवढे काही डॉक्युमेंट आहेत ते सगळे सबमिट करून त्याची माहिती फिलअप करून प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड करून तुम्हाला ते अप्लिकेशन सबमिट करायचं आहे. तर ही झाली ऑनलाईन प्रोसिजर. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कसा फॉर्म भरता येतो? सर्वात सोपी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत आहे. ह्यामध्ये तुम्हाला फक्त तुमच्या डॉक्युमेंट जे आहेत ते तुमच्या ऑफिसला सबमिट करावे लागतात. तुम्ही ते तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा सबमिट करू शकता. तर त्याची प्रोसिजर काय आहे बघा ऑफलाईन पद्धतीची. तर तुम्हाला तुमच्या तालुका कृषी अधिकारी ऑफिसमध्ये भेट देऊन सगळे ते सांगितलेले जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला फिलअप करायचे आहेत आणि ते फिलअप केल्यानंतर तुम्हाला समोरचे प्रोसिजर ते सगळी माहिती तुम्हाला ते वेळोवेळी तुम्हाला फोन करून तुम्हाला WhatsAppवर किंवा ईमेलद्वारे तुम्हाला मिळेल. आणि अशा प्रकारे तुम्ही ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता आणि ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे अर्ज करायचा असेल त्या प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. आणि जर तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत काही अडचणीत असेल, जर तुम्हाला काही व्यवसाय संबंधित डॉक्युमेंट तयार करायचे असतील किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर संपर्क करू शकता. ह्या योजनेअंतर्गतची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये संपर्क करू शकता किंवा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामध्ये संपर्क करून ही माहिती घेऊ शकता किंवा डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत सगळी माहिती दिली जाईल. असाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सोबतच WhatsApp चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. WhatsApp चॅनलला नक्की फॉलो करा, कारण अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते वेळोवेळी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.